भाऊसाहेब पठाणजी, श्री नरेंद्र बाबरेजी, श्री प्रमोद डोईफोडेजी, श्री अनिल गणाचार्यजी, श्री चंदन शिरवाळेजी, श्री सुरेश अहेरकरजी, श्री अशोक शिंदेजी, मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर व या कार्यक्रमात उपस्थित माझ्या सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचारी टाइम्स या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात मी सर्वप्रथम कर्मचारी टाइम्सचे संपादक व त्यांच्या टीमचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो व अभिनंदन करत असताना अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर या कार्यक्रमाचं निमंत्रण पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्ही मला दिलं आहे, पण तुमच्या पंचवीसाव्याही वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला या पदावरच पुन्हा या ठिकाणी बसण्याची ईश्वराने तुम्हालाही आशीर्वाद द्यावा आणि आम्हालाही आशीर्वाद द्यावा.
सर, त्यावेळेला मुख्यमंत्री असाल अशी अपेक्षा करतो.
हे खरं आहे की तुम्ही कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कर्मचारी टाइम्स नावाचं हे वृत्तपत्र सुरू केलं की साधारणतः एखाद्या महत्त्वाच्या विषयाची माहिती सहजपणे पोहोचावी, आणि हेही खरं आहे. जेव्हा स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे वर्तमानपत्र सुरू केलं तेव्हा दर्पण याचा अर्थच असा होता की आपण आपलं प्रतिबिंब त्यामध्ये बघू शकलो पाहिजे आणि समाजाचं प्रतिबिंब हे त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून दर्पणकारांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं. आज जेव्हा मी हा तुमचा प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताचा अंक बघत होतो तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की ज्या अंकावर छत्रपती शिवाजी महाराज असेल तिथं जय आणि जय आहे, पराभव कधीच होत नाही. या राज्याच्या जनतेची सेवा करण्यासाठी आपण सर्वजण या पदावर काम करताय आणि हेही खरं आहे की एखाद्या विषयावर जर अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरुद्ध तर्कसंगत मागणीचा पाठपुरावा करत आपली मागणी ही पदरी पाडलीच पाहिजे. मलाही आठवतं की या राज्याच्या जनतेची सेवा करण्याची अर्थमंत्री म्हणून मला संधी मिळाली तेव्हाही कर्मचाऱ्यांचे अनेक निर्णय कोणीही न मागता मी स्वतःहून घेतले. मला आठवतं की आपल्याकडे नियम होता की विधवा पत्नी जिला पेन्शन आपण द्यायचो कर्मचारी पतीच्या निधनानंतर, पण एक नियम असा होता की या पेन्शनला जर तिने पुनर्विवाह केला तर पेन्शन बंद व्हायची. मी मनात विचार केला की हा तर अन्यायकारक आहे. समजा एखादी चाळीस वर्षाची महिला असेल आणि तिला आपण पेन्शन देतो आहे, तिच्या कच्च्या बच्च्याच्या सुरक्षेसाठी तिने जर पुनर्विवाह केलाच तर पेन्शन बंद व्हायचं कारण नाही. चर्चा झाली, काही लोक म्हणायचे की नाही आपण बंद केली पाहिजे, म्हणजे योग्य नाही आहे, आपण ती तशीच सुरू ठेवली. आपल्याकडे आता आपण आरक्षण केलंय, तीस टक्के आरक्षण आपण महिलांना देतो. पण पहिल्यांदा ठीक आहे, कुटुंबामध्ये दोन मुलं दोन मुली, चार मुलं चार मुली असायच्या, आता तर एकच मुलगी असते आणि ती नोकरीत लागल्यावर कधी कधी विवाह पस्तीस वर्षा वर्ष वयापर्यंत, छत्तीस वर्ष वयापर्यंत होत नव्हता, कारण जबाबदाऱ्या असायच्या, आई वडील, वृद्ध आई वडील. आणि मग अशा प्रसंगात एल टी सीच्या नियममध्ये आपण स्पाऊस म्हणायचो की पती असेल तर पत्नीला सोबत नेता येईल, पत्नी असेल तर पतीला सोबत नेता येईल. पण जर एकटी मुलगी असेल आणि तिचं लग्न झालं नसेल तर मात्र आई वडिलांना सोबत नेता येत नव्हतं. मग आपण प्रश्न विचारला की अशा नियमांमध्ये कालानुरूप बदल केला पाहिजे. आज कर्मचारी टाइम्सचा सर्वात महत्वाचा फायदा काय, तर कालानुरूप सरकारच्या नियमांमध्ये बदल करण्यासाठी तर्कसंगत मागण्या करणारं हे व्यासपीठ आपण या निमित्ताने सुरू केलं. आणि इथंच न थांबता मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की हे मागण्यांपुरतं मर्यादित ठेवू नका, याला ज्ञानवर्धकही करा. कायद्याची माहिती असेल. खरं तर जेव्हा मी चौथ्या वर्गात शिकायचो तेव्हा आमचे शिक्षक सांगायचे की हर कोई खाली हात आता है, खाली हात जाता है. इतके वर्ष ते माझ्या डोक्यात होतं, कारण ते सांगायचे सिकंदर खाली हात आया, खाली हात गया. आणि सिकंदरनी तेव्हा सांगितलं की शवपेटीच्या बाहेर माझे दोन हात बाहेर काढा आणि लोकांना समजू द्या की जग जिंकणारा सुद्धा खाली हाताने जातो. इतके वर्ष माझ्या डोक्यात तेच होतं. पण या कोविडमध्ये एक गोष्ट लक्षात आली की हे अर्ध सत्य आहे. मी जेव्हा त्या कोविडमध्ये काही पुस्तकं वाचत होतो, व्हिडिओ बघत होतो, तेव्हा आपल्या देशामध्ये तर आपण अपूर्णांकातून पूर्णांकाकडे जातो. त्यांनी फार सुंदर सांगितलं. तो म्हणाला की शरीर खाली हाथ आता है, खाली हाथ जाता है. आत्मा कभी भी खाली हाथ नहीं आता और खाली हाथ नहीं जाता. वो ज्ञान, कर्म और संस्कार लेके आता है और ज्ञान, कर्म और संस्कार लेकर ही अगले जन्म में जाता है. मग या कर्मचारी टाइम्सच्या माध्यमातूनही आपण काही ज्ञानवर्धकही माहिती देऊ शकतो की ज्या माध्यमातून आपले काम करणारे जे कर्मचारी, जे आता मला पठाण सर सांगत होते की आम्ही महाराष्ट्रभर चांद्यापासून बांद्यापर्यंत, शिरोंच्यापासून सावंतवाडीपर्यंत आणि भामरागडपासून रायगडपर्यंत जर महाराष्ट्रामध्ये कर्मचारी टाइम्स जात असेल तर निश्चितपणे याला मग आरोग्यविषयक असेल, ज्ञानवर्धक असेल किंवा काही प्रसंग असतात, काही दिनविशेष असतात किंवा आपण कसं जगावं हेही सांगता येतं की जीवनाचा मार्ग सुद्धा अशा वर्तमानपत्रातून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेकदा कामाच्या व्यस्ततेमध्ये आपल्यामध्ये असणारं एक रसिक मन असतं, एक कलाकाराचं मन असतं. खरं तर आता मी जेव्हा सांस्कृतिक मंत्री झालो तेव्हा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना मी पैसे पाठवले, पण तुम्ही महासांस्कृतिक महोत्सव घ्या, कारण अनेक असे अधिकारी कर्मचारी आहे की ज्यांच्यामध्ये कला ओतप्रोत आहे पण व्यासपीठ नाही. एखादा जिल्हाधिकारी असेल तर तो सुंदर गाणं म्हणू शकतो आणि एखादा चतुर्थ कर्मचारी असेल त्याच्याही आवाजामध्ये इतका गोडवा असू शकतो की साखरेने म्हणावं की माझ्यापेक्षा गोडवा याच्या आवाजात आहे, इतका गोडवा असू शकतो. पण त्याला मंच नाही, त्याला व्यासपीठ नाही. या निमित्ताने आपल्या सर्वांना मी शुभकामना देताना या वर्षाचं एक अजून महत्व आहे आणि ते म्हणजे हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष हे सव्वीस जानेवारीपासून सुरू झालं आहे. मग या कर्मचारी टाइम्सचा उपयोग जसा संविधान कायद्याच्या आपल्या हक्काची जाणीव करून देण्याचा आहे, तसंच या कर्मचारी टाइम्सचा उपयोग कर्तव्य, दायित्व आणि जबाबदारीचीही जाणीव करून देणारा हा कर्मचारी टाइम्सनी जबाबदारी उचलणं या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अपेक्षित आहे. आपण मला निमंत्रण दिलं. आज महाराष्ट्रीयन ऑफ the year हा दैनिक लोकमतचा कार्यक्रम आहे आणि मी ज्युरीमध्ये होतो, त्यामुळे त्यांनी मला सहाच्या अगोदर पोहोचायला सांगितलं. मी आपल्यामध्ये आलो सदिच्छा देण्यासाठी. खूप खूप शुभकामना देतो आपल्या सर्वांना, सदिच्छा देतो आणि मला विश्वास आहे की जे राज्यगीत मी सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यानंतर ज्याची निवड केली त्या राज्यगीताचे शेवटचं शेवटचं वाक्य आणि शब्द आहे, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
आणि ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपला महाराष्ट्र शिवबाचा महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. आणि म्हणून जो भी काम करो वो ईश्वर की अर्चना समझकर करो, हा भाव घेऊन आपण सर्वजण एकत्र येऊन काम करूया. आणि या मंत्रालयाच्या संदर्भामध्ये लोकमानसामध्ये एक पवित्र भाव निर्माण व्हावा अशी कृती आपण प्रत्येकाने करावी. आणि आपण जी अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केली की माझ्याकडे आता धन विभाग नाहीये, वन विभाग आहे, पण आपण अपेक्षा व्यक्त केली की वन विभाग असेल, सांस्कृतिक कार्य विभाग असेल किंवा फिशरी विभाग असेल, आपल्याला मी विश्वास देतो जे जे न्याय्यपूर्ण असेल तर मी सुद्धा शिवभक्त आहे, त्या त्या न्याय्यपूर्ण कामासाठी एवढंच सांगेन की नेता म्हणून कधी कार्यकर्त्यांचा आवाज मी ऐकतो, भाऊ आगे बढो हम तुम्हारे साथ है, पण मी आज तुम्हाला सांगायला आलो आहे की आप सब आगे बढो हम सबके साथ. नमस्कार.